गजानन गावदेवी अखंड हरदासवलीचा
महाराज माते विजय असो,
अखंड बाबू रंगले घराण्याचा
विजय असो, वाले
बोलतूर बाब्या राजाराम बबन विशाल गणेश भिकाजी गंगाराम प्रभाकर गणपती बाप्पा.
गुरु वस्ताद वस्ताद मोरया.
या ठिकाणी काही बक्षीस आलेले आहेत. कडवई गावचे तंटामुक्ती अध्यक्ष सर्वांनी महेंद्र जाधव माऊली यांच्याकडून आलो. जाऊया पुढं. गुरुजी गुरुजी कुठे आहेत? गुरुजी त्यांना बोललेलो नाही आहे मी, आणि आज तर मला बोलायचंच नव्हतं, पण नंतर त्यांना अंदाज आला किती आपटले आणि काय केलं तरी काय वातावरण गरम व्हायचं नाही. भुवानो, माझी आज लय इच्छा आहे, तुम्ही तुमच्या गावात आहे, तुमची इज्जत मला लय भारी ठेवायची. कृपया माझ्या नादास लागू नये. मी पहिलाच वैतागलेला आहे, मी माझ्या जीवास कंटाळलेला आहे, त्याच्यामुळे मी तुझ्या पाया पडतो, माझ्या नादास नका लागू बस. बाकी तुम्हाला काय आगावगिरी केली तर मला सांगा, पण मी उलटा टांगेन पांगेन. आणि मी आईला काय सांगू? आईला सांगितलं मी बारी करून येतो आणि सकाळी वाट बघित राहिली तर मला उलटा टांगला होतो आणि आणि उलटा टांगला तर ह्या लेंगा खाली आला तर काय करू? हे सगळं उलटा वाटत. बुवानो, असं काय करू नका, मला उलटा उलटा टांगू नका. मी तुम्हाला घाबरलो बस, मी लय घाबरलो तुम्हाला. गण घेऊया. पहिली फरमाईश, गणा माझ्या बालपणी, गणा माझ्या बालपणी होत्या.
वाटाड वळणी गडा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, कोसो मैला दूर चालुनी दगड धोंड काट्यातुनी, त्या वाटेली माझ्या वडिलांनी, त्या वाटेली माझ्या वडिलांनी आणिला तुला नवाणी. गडा माझ्या बालपणी
होत्या वाटाड वळणी,
गडा माझ्या बालपणी
होत्या वाटाड वळणी.
आणि आईचा गड तुमच्या विचार हा किती आहे इथं काही नाही बर, अग देणार आहे ना आपला लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षा सारखं मातर सजू दे घर. ग सांग चल काय काय आणू ग आहे गणपतीला, ग सांग चल काय काय आणू ग आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला.
सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला. सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला.
या ठिकाणी कोकण हिंद केसरी राकुस ग्रुप यांच्याकडून, राकुस ग्रुप तुरळ, कोकण हिंद केसरी राकुस ग्रुप तुरळ यांच्याकडून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक. धन्यवाद. आता अहो काय झालं माहिती आहे, यांनी गेल्या वर्षीचा विषय काढला आहे. पडवळ बुवा, अगर बात निकली है तो दूर दिल्ली तक जरूर जाएगी, बरोबर आहे. अहो काय झालं पोरांनो माहिती आहे, गेल्या वर्षी हे आठ गेल्या वर्षी बाऱ्या केल्या तीस पूर्ण बसवायचं. आणि काय झालं, लाईट आणि साऊंड एकत्र असं आपण म्हणतो, साऊंड एकत्र आहे रे, एकत्र म्हटल्यानंतर आपण काय म्हणतो, अर्धे अर्धे पैसे द्यायचे, विषय संपला. साऊंड म्हटलं की त्याच्यात लाईट पण आली, म्हणजे आपलं गणित असं आहे. आता एवढ्या बाऱ्या केल्या मी, आज अठ्ठावीसवी बारी, फक्त एक बारी अशी आहे की साऊंड वेगळं लाईट वेगळं. तर त्याप्रमाणे आता साऊंड एकत्र आहे म्हटल्यानंतर माझा थोडासा गैरसमज झाला की लाईट पण एकत्र असेल. तिथं गेल्या ह्यांच्या लाईटी लावलेल्या, आम्हाला म्हणतात तुमच्या लाईटी काय आहेत? मी म्हटलं नाही, मी आपला साधेपणात गेलो. तर आता म्हटलं करायचं काय, बिन लाईटीची करू की कसं काय? तर त्यांचं काय मानधन होतं, मी थोडंफार दिलं, नाही असा प्रकार नाही. ते त्यांनी काढून दाखवला बघा. आणि काय झालं, मी प्रश्न ना प्रश्न असं ह्या ह्याच्यावर लिहून दिला त्यांना, या साध्या वहीच्या ह्याच्यावर. आता प्रश्न ह्याच्यावर लिहिला काय, ताम्रपटावर लिहिला काय, सोन्याच्या एकदा पटावर लिहिला काय, तो प्रश्न आहे की नाही पोरांनो, फक्त होय की नाही त्यावर सांगा. बघ तो झाला तरच म्हणतात चिरकुटावर लिहून दिलं, चिरकुटावर लिहून दिलं एवढं म्हणतात तुम्ही. नंतर कळलं, मी त्यांच्यावर बोललो तुम्ही शिक्षक आहात, शक्ती तुलाच्या इकडे संबंध नाही, मात्र आपण जे व्यवसायात असतो ते अप्रत्यक्षरित्या तुम्ही ते सादर करत असता, बरोबर? मग याच्यातनं तुमचा एखाद्याकडे बघण्याचा दृष्टिकोन किती कमजोर आहे याच्यावर म्हटलं गुरुजींना थोडासा व्हायचा माझा, एवढंच म्हटलं, आई शपथ एवढंच म्हटलं. आता पण बघा येऊन काय काय करतील, माज नसेल तर सांगा, माज उतरायला आपण आहे हेच बोललेलं आहे. काय रे रेडियस काय काय बैलाला काय काहीतरी शब्द बोलले, सांड र सांड, बस बस बस. अजून भादवा संपलेला नाही आणि भादव्यातला सांड, आगा गा म्हशी मला कुठं नेशी, पडवळ बुवा सांड सुटलेला आहे. सगळ्या पाड्या तुमच्या सगळ्या पाड्या म्हणून बांधून ठेवायचा. हा लय मोठं केलं कान खवळला या सांड. गुरुजी एक साथ समजते मला सगळं समजते. अहो मला एक शब्द मी कमरेच्या खालचा बोललो तर मला सांगा. आता येतील मला शिकवायला येतील, दत्तायरेचे शिष्य आहेत तसे काय कमजोर नाही, मानाचा मुजराच आहे. दत्ता माऊलीला माझा मानाचा मुजरा आहे, त्यांना चरण स्पर्श आहे. पण गमती व्हायलाच हव्या. अरे उलटा टांगणार म्हणजे झालं काय? मी आहे सांगू का भुवानी मला उलटा टांगला, मी येऊ शकत नाही. हा जाऊया, एक फरमाईश आधी घेऊया. ही बारी सजून गेलेली आहे, त्याप्रमाणे शिवाला मागून जायचं असतं, हा रीतिरिवाज असतो. शाहिराने आज जाधवांच्या घरचा मानाचा गणपती यावरती गण फार सुंदर गायला आहे आणि माझा प्रयत्न माझ्या आदिमायाच्या मागून जाण्याचा आहे. गुरुजीनो लक्ष असावं, एक साथ सावधान. कधी कधी.
विश्राम. हा, मी काय शेरबीर घेत नाही, आम्ही बोलाय मला माफ लागतं, मग शेर कधी घेऊ? कॉमेडी आरवला तर पाच मिनिटात आणि बुवा मला टांगणार उलट, म्हणून शेरबीर खुश नाही, डायरेक्ट गाणं. हा माझ्या घ्या तुम्ही माझ्या. ह्यांचं बघा, यांचे शब्द तर ना प्रभातीन, हे सगळं संस्कृत शब्द, सगळं संस्कृत शब्द, सगळं माझ्या डोक्यावर गेलं. आपण गावठी माणूस. जाऊया. देव गणपती सणाचा, देव गणपती गणाचा, देव गणपती गणाचा, देव बुद्धी ज्ञानाचा, देव गणपती गणाचा, देव बुद्धी ज्ञानाचा. चंद्रकांत जाधवांच्या घरात पूजलाय गणपती मानाचा, जाधव साहेबांच्या घरात पूजलाय गणपती मानाचा, जाधव
जाधव साहेबांच्या घरात पूजला गणपती मानाचा, जाधव साहेबांच्या घरात पूजला गणपती मानाचा.
देव गणपती गणाचा, देव गणपती गणाचा, देव बुद्धी ज्ञानाचा.
जाधव साहेबांच्या घरात पूजला गणपती मानाचा, जाधव साहेबांच्या घरात पूजला गणपती मानाचा.
तुझ्या एकवीस दिवसाची इच्छा पूर्ती नवसाची,
इच्छा पूर्ती नवसाची, इच्छा पूर्ती नवसाची,
तुझ्या एकवीस दिवसाची इच्छा पूर्ती नवसाची, झाली कीर्ती दूरवर ह्या जाधव वसाची, ह्या जाधव
नवसाची, या जाधव वसाची.
घ्यावा आनंद क्षणाचा देव साऱ्या जणाचा, घ्यावा आनंद क्षणाचा देव साऱ्या जनाचा. जाधव साहेबांच्या घरात पुजलाय गणपती मानाचा, जाधव साहेबांच्या घरात पुजलाय गणपती मानाचा.
जाधव साहेबांच्या घरात पूजला गणपती मानाचा, जाधव साहेबांच्या घरात पूजला गणपती मानाचा.
गणा तुझ्या निमित्तानं घर भरलं पाहुण्यानं,
घर भरलं पाहुण्यान, घर भरलं पाहुण्यान,
गणा तुझ्या घर भरलं पाहुण्यानं, झालं घराचं मंदिर बाप्पा तुझ्या रे येण्यानं.
तुझ्या येण्यानं बाप्पा तुझ्या येण्यानं.
गणशक्ती तुऱ्याचा हा आणि नमनाचा, गणशक्ती तुऱ्याचा हा आणि नमनाचा. जाधव साहेबांच्या घरात पुजलाय गणपती मानाचा, जाधव साहेबांच्या घरात पुजलाय गणपती मानाचा.
जाधव साहेबांच्या घरात पूजलाय गणपती मानाचा. जाधव साहेबांच्या घरात पूजलाय गणपती मानाचा.
देव गणपती गणाचा, देव गणपती गणाचा, देव बुद्धी ज्ञानाचा.
जाधव साहेबांच्या घरात पूजलाय गणपती मानाचा. जाधव साहेबांच्या घरात पूजलाय गणपती मानाचा. जाधव साहेबांच्या घरात पूजलाय गणपती मानाचा. जाधव साहेबांच्या घरात पूजलाय गणपती मानाचा.